नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पुराचा फटका बसलेल्या जम्मू काश्मीरला केंद्र सरकारकडून दोन हजार चारशे सदतीस कोटींची अतिरिक्त मदत. राज्यात दहा लाख रोजगाराचं उद्दिष्ट असलेल्या माहिती तंत्रज्ञान सहाय्यभूत सेवा धोरणाला राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. छगन भुजबळ यांच्या निवासस्थानावर आणि कार्यालयांवर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे छापे. कोणताही भ्रष्टाचार आपण केला नसल्याची भुजबळ यांची प्रतिक्रिया. परिवहन मंत्र्यांच्या आवाहनानंतरही काही रिक्षा संघटनांचा आज राज्यभर संप. मुंबई क्रिकेट संघटनेची आज द्वैवार्षिक निवडणूक. आणि राज्यात बहुतांश ठिकाणी आज पाऊस पडण्याची शक्यता. नमस्कार, बातम्या विस्ताराने. पुराचा फटका बसलेल्या जम्मू काश्मीरला केंद्र सरकार दोन हजार चारशे सदतीस कोटी रुपयांची अतिरिक्त मदत करणार आहे. जम्मू काश्मीरच्या पुनर्वसनासाठी आतापर्यंत दोन हजार सहाशे दोन कोटी रुपयांची मदत करण्यात आली आहे. विकासाच्या गरजा समजून घेण्यासाठी नीती आयोगाचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली उच्चस्तरीय पथक लवकरच जम्मू काश्मीरचा दौरा करणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल पाकिस्तानी आणि बांगलादेशच्या पंतप्रधानांशी तसंच अफगाणिस्तानच्या राष्ट्रपतींशी दूरध्वनीवरून संपर्क साधत रमझानच्या पवित्र महिन्यासाठी शुभेच्छा दिल्या. ईश्वरभक्तीच्या या महिन्यात या देशांमध्ये शांतता आणि सौहार्दाचं स्नेहपूर्ण वातावरण कायम राहो अशी शुभेच्छा मोदींनी यावेळी व्यक्त केली. पाकिस्तानच्या पंतप्रधानांशी बोलताना पंतप्रधान मोदी यांनी उभय देशादरम्यान शांतता, मैत्रीपूर्ण संबंध आणि सहकार्याचं वातावरण राखण्याच्या आपल्या संदेशात पुनरुच्चार केला. भारताच्या ताब्यात असलेल्या पाकिस्तानी मच्छीमारांना पवित्र रमझान निमित्त मुक्त करण्याचा निर्णय मोदी यांनी यावेळी शरीफ यांना सांगितला. बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना आणि बांगलादेशी जनतेला रमझानच्या शुभेच्छा देताना पंतप्रधान मोदी यांनी नुकत्याच झालेल्या बांगलादेश दौऱ्याच्या यशाचा आणि त्या देशाच्या हृदय आतिथ्यशीलतेचा उल्लेख केला.
माहिती तंत्रज्ञान सहाय्यभूत सेवा धोरणाला राज्य मंत्रिमंडळाने काल मान्यता दिली. या धोरणानुसार या क्षेत्रात राज्यामध्ये दहा लाख रोजगार निर्माण करण्याचं उद्दिष्ट आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल मुंबईत मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर पत्रकारांशी बोलताना सांगितलं. महाराष्ट्र शासकीय गट अ आणि गट ब या संवर्गातील पदावर सरळ सेवेने आणि पदोन्नतीने नियुक्ती करण्याकरता असलेल्या अधिसूचनेतल्या काही तरतुदींमध्ये बदल करण्याचा निर्णय काल मंत्रिमंडळाने घेतला. पोलीस दलाच्या आणि विक्रीकर विभागातल्या अधिकाऱ्यांसाठी जारी करण्यात आलेल्या अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंधराच्या अधिसूचनेला एक वर्षापर्यंत स्थगिती देण्याचाही निर्णय घेण्यात आला आहे. त्याचप्रमाणे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयं आणि संलग्न रुग्णालयातल्या चतुर्थ श्रेणी बदली कर्मचाऱ्यांच्या सेवा नियमित करण्याचा आणि जागतिक बँकेच्या साहाय्याने राबवण्यात येणाऱ्या तीनशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपयांच्या राष्ट्रीय चक्रीवादळ धोका निवारण प्रकल्पाला मान्यता देण्याचा निर्णयही राज्य मंत्रिमंडळाने काल घेतला. या प्रकल्पात राज्यातल्या मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि पालघर या पाच जिल्ह्यांचा समावेश आहे. सामाजिक वनीकरणाच्या नवीन योजनांचा वन विभागाच्या योजना कार्यक्रमांमध्ये समावेश करायला मंत्रिमंडळाने मान्यता दिली. तसंच नक्षलग्रस्त भागाच्या विकासाकरता वडसा, देसाईगंज, गडचिरोली या रेल्वे मार्गाला दोनशे चौतीस कोटी चौसष्ट लाख रुपये द्यायलाही राज्य मंत्रिमंडळाने मंजुरी दिली. नवी दिल्लीतील महाराष्ट्र सदन घोटाळा आणि सरकारी भूखंड खाजगी विकासकाला दिल्याप्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी सार्वजनिक बांधकाम मंत्री छगन भुजबळ यांच्या सर्वच निवासस्थानांवर आणि कार्यालयांवर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने छापे टाकत धडक कारवाई केली. या प्रकरणी भुजबळांसह काही अधिकाऱ्यांवर याआधीच गुन्हा दाखल झाला असून मुंबई उच्च न्यायालयाने दिलेल्या निर्देशानुसार नेमण्यात आलेल्या विशेष तपास पथकाने ही कारवाई केली. भुजबळ यांच्याप्रमाणेच समीर आणि पंकज भुजबळ यांच्याही मालमत्तांवर एकाच वेळी छापे टाकण्यात आले. भुजबळांवर करण्यात येणारी कारवाई नियमानुसार असून त्यामागे कोणताही राजकीय आकस नाही, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं आहे.
मी पहिल्या दिवशीपासून सांगत होतो की आम्ही कायद्याने आणि नियमाने चालणार आहोत. कोणाही बद्दल आमच्या मनामध्ये आकस नाही. जिथे कायदेशीर दृष्ट्या दोषी आढळतील त्यांच्यावर कारवाई केलीच जाईल. जिथे दोषी नसतील ओढून ताडून कोणाचाही द्वेषबुद्धीनं कोणावरही कारवाई केली जाणार नाही. आणि खरं म्हणजे या सगळ्या प्रकरणांचं मॉनिटरिंग स्वतः उच्च न्यायालय करताय, त्यामुळे उद्या जर आकसबुद्धीने द्वेषबुद्धीने आम्ही कारवाई केली तर उच्च न्यायालय आम्हाला देखील दोषी ठरवू शकतं. त्यामुळे जे काही चाललंय ते नियमानुसार चाललंय.
आपण पदाचा कुठलाही गैरवापर केला नाही तसंच कोणताही भ्रष्टाचार केला नाही अशी प्रतिक्रिया भुजबळ यांनी व्यक्त केली आहे. या प्रकरणी न्यायालयीन कारवाईला आपण पूर्ण सहकार्य करू असं त्यांनी स्पष्ट केलं. दरम्यान राज्याचे माजी जलसंपदा मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुनील तटकरे यांची चौकशी येत्या तीन महिन्यात पूर्ण केली जाईल असं विशेष तपास पथकाने मुंबई उच्च न्यायालयाला कळवलं आहे. तटकरे यांनी पैशाची अफरातफर आणि जमीन हडप केल्याचा आरोप आहे. राज्य शासनाची प्रतिमा ही महसूल विभागाच्या कार्यक्षमतेवर अवलंबून असून त्यादृष्टीने जनतेला कार्यक्षम सेवा देणं ही महसूल विभागाची प्राथमिकता असली पाहिजे असं मत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केलं. पुण्यात यशदा इथे आयोजित महसूल परिषदेच्या समारोपाच्या वेळी ते काल बोलत होते. राज्य शासनाच्या जलयुक्त शिवार कार्यक्रमाच्या धर्तीवर महाराष्ट्र सेवा हमी कायद्याचीही अंमलबजावणी यशस्वी व्हायला हवी, तसंच आधुनिक तंत्रज्ञानाच्या साहाय्याने महसूल विभागाने या कायद्याच्या अंतर्गत समाविष्ट सेवा तत्परतेने पुरवण्यासाठी प्रयत्न करायला हवेत असं मुख्यमंत्री म्हणाले. शासकीय विकास कामं आणि प्रकल्पांसाठी शासकीय जमीन त्वरित उपलब्ध होऊन विकास कामं पूर्ण करण्यासाठी जिल्ह्यातल्या शासकीय जमिनीची माहिती लँड बँक तयार करण्यात येणार असल्याचं महसूल मंत्री एकनाथ खडसे यांनी यावेळी सांगितलं. सरकार जनतेच्या हिताचे जे निर्णय घेतं त्याचा फायदा तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचवणं ही कार्यकर्त्यांची जबाबदारी आहे आणि त्यांनी ती चोख बजावावी असं आवाहन भाजपचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी केलं. भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या अध्यक्षपदी आमदार योगेश टिळेकर यांची नियुक्ती झाल्यानंतर मुंबईतल्या भाजपा कार्यालयात एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं, त्यावेळी ते बोलत होते. पंकजा मुंडे आणि युवा मोर्चाचे माजी अध्यक्ष यांनी सक्षमपणे कार्य केलं आहे, तोच आदर्श बाळगून ते काम पुढे नेईन असं आश्वासन टिळेकर यांनी यावेळी दिलं. परिवहन मंत्री दिवाकर रावते यांनी केलेल्या आवाहनानंतरही राज्यातल्या काही रिक्षा चालक मालक संघटनांनी आज राज्यभर संप पुकारला आहे. शिवसेनेची संघटना मात्र या संपात सहभागी झालेली नाही. या संपामुळे प्रवाशांना अडचण भासू नये म्हणून शासनाच्या वतीने पर्यायी व्यवस्था करण्यात आली आहे. मुंबईत बेस्टच्या बसेस तर ग्रामीण भागात राज्य परिवहन महामंडळाच्या अतिरिक्त बसेस सोडण्यात आल्या आहेत. या बसेस रोखण्याचा प्रयत्न करणाऱ्यांवर योग्य ती कारवाई करण्यात येईल असा इशारा रावते यांनी दिला आहे.
प्रत्येक एस टीमध्ये माझा व्हिडिओ कॅमेरा असणार आहे आणि जर काय एस टी अडवण्याचा कारण नसताना संप प्रयत्न केलात तर त्या संदर्भातले योग्य गुन्हे दाखल करण्याचे पुरावेसुद्धा गोळा केले जातील. तेव्हा सामर्थ्य नको तिथे दाखवून अडचणीत येऊ नका.
सतत होणारी नापिकी आणि कर्जबाजारीपणाला कंटाळून आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना यावर्षी मोफत बी बियाणं देऊन पेरणीचा मार्ग सुकर करण्याचा निर्णय स्वाभिमानी शेतकरी संघटनेने घेतला आहे. या योजनेचा शुभारंभ काल स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या युवा आघाडीचे प्रदेशाध्यक्ष आणि यंत्रमाग महामंडळाचे अध्यक्ष रविकांत तुपकर यांनी बुलढाणा जिल्ह्यातल्या रायपूर इथल्या आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबातील संगीता शिरसाट यांना मोफत बी बियाणे देऊन केला. पेरणीचा हंगाम तोंडावर आल्याने पेरणीसाठी पैसा कुठून आणावा हा प्रश्न भेडसावत असताना स्वाभिमानी शेतकरी संघटनेने मोफत बी बियाणं दिल्याने दिलासा मिळाल्याचं संगीता शिरसाट यांनी सांगितलं. एक आदर्श सुधारणावादी, बुद्धिवादी, तत्वज्ञ, समाजसुधारक, थोर विचारवंत, विज्ञान प्राध्यापक असं चतुरस्र व्यक्तिमत्व लाभलेल्या गोपाळ गणेश आगरकर यांची आज एकशे विसावी पुण्यतिथी.
गोपाळ गणेश आगरकर समता, बुद्धिवाद यांचा आग्रह धरणारे एक द्रष्टे समाजसुधारक. चौदा जुलै अठराशे छप्पन्न रोजी सातारा जिल्ह्यातल्या कराड तालुक्यातल्या टेंभू या गावात त्यांचा जन्म झाला. पुण्यातल्या डेक्कन महाविद्यालयातून अठराशे अठ्ठ्याहत्तर मध्ये त्यांनी आपलं शिक्षण पूर्ण केल्यानंतर शैक्षणिक क्षेत्रात मोलाचं कार्य केलं. निबंधमालाकार चिपळूणकर आणि स्वतः आगरकर यांनी अठराशे ऐंशी रोजी न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना केली. अठराशे चौऱ्याऐंशी रोजी डेक्कन एज्युकेशन सोसायटी तर अठराशे पंच्याऐंशी मध्ये फर्ग्युसन महाविद्यालयाची स्थापना करून त्यांनी शिक्षणाचा अधिकाधिक प्रसार केला. लोकमान्य टिळकांच्या संपर्कात आल्यावर केसरी या दैनिकाच्या पहिल्या संपादक पदाची जबाबदारीही आगरकर यांनी स्वीकारली. कोल्हापूर संस्थानचे दिवाण वासुदेव बर्वे प्रकरणात टिळक आणि आगरकर यांना डोंगरीच्या तुरुंगात शिक्षा भोगावी लागली होती. मात्र सामाजिक सुधारणा आधी की राजकीय सुधारणा आधी या वादामुळे टिळकांशी मतभेद झाल्यावर आगरकरांनी केसरीचं संपादकपद सोडलं. सामाजिक सुधारणांवर अधिक भर देणारे आगरकर यांना जाती संस्था, अस्पृश्यता, बालविवाह यासारख्या प्रथा अमान्य होत्या. समाजाची सर्वार्थाने प्रगती करण्याच्या दृष्टिकोनामध्ये अडसर ठरणाऱ्या रूढी परंपरांचा त्याग करण्याची समाजानं तयारी ठेवावी, शक्य असल्यास कायद्याच्या माध्यमातून त्या रद्द कराव्यात असं त्यांचं मत होतं. त्यांच्या या पुरोगामी आणि आधुनिक विचारसरणीमुळेच त्यांना तत्कालीन कर्मठ समाजाचा विरोध पत्करावा लागत होता. सनातनी लोकांनी त्यांची जिवंत असतानाच काढलेली अंत्ययात्रा त्यांना पाहावी लागली होती. अखेर वयाच्या अवघ्या एकोणचाळीसाव्या वर्षी त्यांचं अस्थमाच्या आजारानं निधन झालं. एक आदर्श सुधारणावादी, बुद्धिवादी, तत्वज्ञ, विद्वान प्राध्यापक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या थोर विचारवंताच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन.
मुंबई क्रिकेट संघटनेची द्वैवार्षिक निवडणूक आज होत आहे. या निवडणुकीत पहिल्यापासूनच राजकारण्यांचा लक्षणीय सहभाग राहिला आहे. यावेळीही तसंच चित्र आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार, बाळ महादळकर गट आणि क्रिकेट फर्स्ट यांच्यात सरळ सरळ लढत होणार आहे. अध्यक्षपदासाठी शरद पवार आणि डॉक्टर विजय पाटील हे दोघं रिंगणात आहेत. भाजपा आणि शिवसेना या दोन्ही पक्षांनीही निवडणुकीत उडी घेतल्याने ती आता रंगतदार होणार हे निश्चित. शिवसेनेने डॉक्टर विजय पाटील यांना पाठिंबा जाहीर केला आहे. उपाध्यक्षपदासाठी भाजपाकडून आशिष शेलार तर शिवसेनेकडून प्रताप सरनाईक आपापलं नशीब आजमावतील. दक्षिण, मध्य, पूर्व आणि ईशान्य भारतात आतापर्यंत पहिल्या टप्प्यात सर्वसामान्य मर्यादेच्या तेरा टक्के अधिक पावसाची नोंद झाल्याने बळीराजा सुखावला आहे. एक जून ते पंधरा जून या काळात सर्वसाधारणपणे एकसष्ट पूर्णांक चार दशांश मिलीमीटर इतका सरासरी पाऊस होतो. यंदा मात्र त्यात आठ टक्के भर पडून तो एकोणसत्तर पूर्णांक सहा दशांश मिलीमीटरवर पोहोचला आहे. पाच दिवस विलंबाने आगमन झालेल्या मान्सूननं आता चांगलाच वेग घेतला असून केरळ, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तामिळनाडूनंतर पावसाने संपूर्ण महाराष्ट्रात दमदार हजेरी लावली आहे. आज दिवसभरात पुणे आणि मुंबई परिसरात पावसाच्या काही सरी पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. येत्या चोवीस तासात कोकण आणि मध्य महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी तर मराठवाडा आणि विदर्भात काही ठिकाणी पाऊस पडेल असा अंदाज हवामान खात्यानं व्यक्त केला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. पुराचा फटका बसलेल्या जम्मू काश्मीरला केंद्र सरकारकडून दोन हजार चारशे सदतीस कोटींची अतिरिक्त मदत. राज्यात दहा लाख रोजगाराचं उद्दिष्ट असलेल्या माहिती तंत्रज्ञान सहाय्यभूत सेवा धोरणाला राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. छगन भुजबळ यांच्या निवासस्थानांवर आणि कार्यालयांवर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे छापे. कोणताही भ्रष्टाचार आपण केला नसल्याची भुजबळ यांची प्रतिक्रिया. परिवहन मंत्र्यांच्या आवाहनानंतरही काही रिक्षा संघटनांचा आज राज्यभर संप. मुंबई क्रिकेट संघटनेची आज द्वैवार्षिक निवडणूक. आणि राज्यात बहुतांश ठिकाणी आज पाऊस पडण्याची शक्यता. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.